पण आपल्या सर्वांची अडचणी आम्ही कुटुंब प्रमुख म्हणून समजून घेणं ही आमची जबाबदारी आहे. पण मला झोपून चालणार नाही, घरात बसून चालणार नाही. पण आता तुम्ही आमच्या घरचे पालकमंत्री झालेला आहात. ज्यांच्या घरामध्ये बोलेरो फॉर्च्युनर आहे तीच गोकुळ योजनेला पात्र झाली. आज या कार्यक्रमाला खास करता दूध डेअरी सेवा सोसायटी म्हणजे दूध संस्था, सेवा संस्था, पाणी पुरवठा संस्था, ग्रामपंचायत सदस्य आणि ही सर्व संस्थेची लोक एवढ्यासाठी मी बोलवली, कारण का काय होतं की KDCची जेव्हा निवडणूक येत्या सर किंवा गोकुळची निवडणूक जेव्हा येत्या तेव्हाच ही लोक आम्हाला आठवतात. आणि मग आधीमध्ये काय चाललंय, दूध संस्थेमध्ये अडीअडचणी आहेत काय, कॅनं कशा पद्धतीने काढली जातात वासाची, हे आम्हाला आधीमध्ये लोक येऊन सांगत असतात. पण आपल्या सर्वांची अडचणी आम्ही कुटुंब प्रमुख म्हणून समजून घेणं ही आमची जबाबदारी आहे. आणि या जबाबदारीच्या नात्यानं आज मी तुम्हाला बोलवतोय. निश्चितपणानं भविष्य काळामध्ये प्रत्येक महिन्याला माझा जनता दरबार मी चालू केला आहे. मागच्या या महिन्यामध्ये 20 तारखेला जनता दरबार कारखाना कार्यस्थळावर झाला. पुढच्या महिन्यामध्ये मुरगुडला तुकाराम वाचनालयाला जनता दरबार होणार. त्याच्यानंतरच्या महिन्यामध्ये गडहिंग्लज भागामध्ये जनता दरबार होईल. त्यांच्या पुढच्या महिन्यामध्ये कागल तालुक्यामध्ये जनता दरबार होईल. म्हणजे अशी एक साखळी प्रत्येक महिन्यातनं एक दिवस जनता दरबार करून आपले जे काय अडीअडचणी असतील, एक कुटुंब प्रमुख या नात्यानं, या मंडलिक गटाचा कार्यकर्ता या नात्यानं निश्चितपणानं तुम्ही मला सांगणं गरजेचं आहे. आणि त्या त्या वेळेला आम्ही सोडवणं सुद्धा अत्यंत गरजेचं असल्यामुळे आज या कार्यक्रमाला मी वेगळ्या पद्धतीची लोक, आपल्या गटाची कामं करणारी, खाली तळागाळापर्यंत असणारी लोक आम्ही आज या निमित्त आमंत्रित केले. निश्चितपणानं मंडलिक या नावावर प्रेम जे आपलं आहे ते भरभरून आहे. आपण नेहमी देत असतात, मला सुद्धा देत आहे. आता अविनाश चौगुले सर म्हटले आमदारकी हा फार मोठा विषय आहे, 5 वर्षानंतरची गोष्ट आहे, आतापासून बोलू नये. 5 वर्ष मला काम करावं लागेल. मी सुद्धा आमदार होणार आमदार होणार म्हणून मला झोपून चालणार नाही, घरात बसून चालणार नाही, मला बाहेर पडावं लागेल, प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये यावं लागेल. आणि माझी विनंती आपल्या सर्वांना हीच राहील की प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये येण्याकरिता तुम्ही आम्हाला कळवत जावा. गावामध्ये काय झालं, बरं वाईट घडलं, चांगलं घडलं तर माझ्यापर्यंत पोचवा. मंडलिक साहेबांचा नातू म्हणून, तुमचा नातू म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून मला निश्चितपणानं जोपर्यंत तुम्ही या अडीअडचणी सांगत नाही तोपर्यंत मी माझ्या पद्धतीनं सोडवू शकत नाही. आणि आज आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेल्या अर्जुन आंबेडकर सरांना मी मनापासून त्यांना विनंती करणार आहे. सर, आता आम्ही अनेक पालकमंत्री बघितले, मागच्या वेळची सुद्धा पालकमंत्री होते, निश्चितपणानं आमचेच होते, पण आता तुम्ही आमच्या घरचे पालकमंत्री झालेला आहात. आम्ही म्हणतोय, दादा म्हणतात नेहमी की कागल तालुक्याचे पालक आमदार म्हणजे आंबेडकर साहेब. आता कागल तालुक्याचे पालकमंत्री, kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री तुम्ही झालेले आहात. त्यामुळे सर माझी तुम्हाला विनंती असेल की आमच्या कागलमध्ये आम्हाला भरघोस असा फंड आता आम्हाला पाहिजे आहे. आमच्या कागलमध्ये अनेक अडचणी आहेत, अनेक लोक आमची वंचित आहेत, अनेक संस्था, अनेक योजना, बांधकाम कामगारची योजना आहे, संजय गांधीची योजना आहे, या दोन योजनेला आमच्या गटाचीच लोक राहिलीत. इतर गटांची लोक ज्यांच्या घरामध्ये बोलेरो फॉर्च्युनर आहे तीच लोक योजनेला पात्र झालीत, पण आमची लोक राहिलीत. यासाठी सर तुम्ही आम्हाला जरासं सहकार्य करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आता आमच्या कागल तालुक्यामध्ये मुश्रीफ साहेबांनी प्रचंड प्रमाणामध्ये कामं ठेवली आहेत, खरंच आहे. आणि म्हणून आम्हाला काय फार फंड पाहिजे असं नाही आहे, पण तालुक्यामध्ये कुठल्या तरी गावामध्ये मंदिरला निधी पाहिजे असेल, रस्ता पाहिजे असेल, हायमास्टची लाईट पाहिजे असेल, गटर पाहिजे असेल, या सर्व कामं घेऊन आम्ही आबिटकर साहेब आपल्याकडे येणार आहात आणि ती सर्वच्या सर्व कामं आपण आम्हाला करून द्याल अशी अपेक्षा आम्ही एक पालक आपण आहात म्हणून आपल्याकडे व्यक्त निश्चितपणानं करतो.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.